नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या सिम्प्लिफाईड MCQ सिरीजमध्ये. आणि आपण आता राष्ट्रीय घडामोडी जे झालेले आहेत जानेवारी 2024 ते जून 2024च्या, तर त्याचा हा व्हिडिओ क्रमांक 1 असेल. ठीक आहे, तर कम्प्लिटली तुमचे 6 महिन्याचे जे राष्ट्रीय घडामोडी असतील ते आपण MCQ फॉर्मॅटमध्ये जे आहे ते आपण कव्हरअप करणार आहे. म्हणजे प्रश्न उत्तर आणि त्याचं विश्लेषण सुद्धा आपण या सिरीजच्या माध्यमातून बघणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला तरी सुद्धा तुमची उजळणी जी आहे ते चांगल्या प्रकारे होऊन जाणार आहे. तर आता सुरुवात करूया. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल राष्ट्रीय घडामोडीची ते तुम्ही घेऊ शकता. तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पिन केलेलं आहे, तिथून तुम्ही जाऊन डायरेक्टली राष्ट्रीय घडामोडीची PDF जी आहे ती तुम्ही घेऊ शकता. तर बघा, पहिला प्रश्न असा आहे, सेला बोगदा कोणत्या पर्वतरांगेत स्थित आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे चारबेला. तर सेला बोगदा जो आहे हा चारबेला या पर्वतरांगेमध्ये स्थित आहे. तर स्पष्टीकरण व्यवस्थित ऐका. तर सेला बोगद्याचे उद्घाटन 9 मार्च 2024 रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. हा बोगदा अरुणाचल प्रदेशातील तवांग जिल्ह्यात 13,000 फूट उंचीवर आहे. कुठे आहे हा? अरुणाचल प्रदेशमध्ये आहे, अरुणाचल प्रदेशातील तवांग जिल्ह्यामध्ये आहे. 13,000 फूट उंचीवरती हा सेला बोगदा आहे आणि जगातील सर्वात लांब 2 लेनचा हा बोगदा आहे, लक्षात ठेवा. सेला बोगदा हा चारबेला पर्वतरांगेमध्ये स्थित आहे. बोगद्याची पायाभरणी फेब्रुवारी 2019 मध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाली होती. बोगद्याची लांबी ही 1555 मीटर आहे आणि बांधणीचा खर्च हा 825 कोटी रुपये इतका आहे. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन प्रकल्प वर्तकने या बोगद्याची बांधणी केली आहे. म्हणजे प्रकल्प वर्तक अंतर्गत हा BRO म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन हा सेला बोगदा जो तो बांधलेला आहे. हा बोगदा सेला खिंडीत 13,800 फूट खाली उत्खनन उद्देशाने बांधला गेला आहे, जेणेकरून तवांगला सर्व हवामानामध्ये कनेक्टिव्हिटी प्रदान करता येईल. न्यू ऑस्ट्रियन टनेलिंग पद्धत म्हणजे NATM पद्धत वापरून हा सेला बोगदा जो तो बांधण्यात आलेला आहे. हा बोगदा बालीपारा, चारीद्वार आणि तवांग म्हणजे BCT रस्त्याचा भाग आहे, जो आसाममधील तेजपूरला अरुणाचल प्रदेशातील तवांगला जोडतो. तर लक्षात ठेवा, आसाममधील तेजपूरला अरुणाचल प्रदेशातील तवांगला जोडतो. हा बोगदा जो आहे सेला बोगदा हा बालीपारा, चारीद्वार आणि तवांग रस्त्याचा काय भाग आहे, जो आसाममधील तेजपूरला अरुणाचल प्रदेशातील तवांगला जोडतो. तर लक्षामध्ये हे स्पष्टीकरण सगळ्यांनी ठेवून द्या. पुढचा प्रश्न बघूया. Alliance for global food gender equity and इक्वॅलिटीच्या स्थापनेचं उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर आहे जागतिक चांगल्या पद्धती, ज्ञानाची देवाणघेवाण आणि महिलांचे आरोग्य, शिक्षण आणि उद्योजकता यामध्ये गुंतवणूक, असे हे alliance for global good gender equity and equality स्थापनेचं उद्दिष्ट आहे. तर स्पष्टीकरण व्यवस्थित आहे का? तर अलायन्स म्हणजे काय, युती, युती सुद्धा त्याला म्हटलं जातं. तर alliance for global good gender equity and इक्वॅलिटीची स्थापना ही कधी झाली होती? तर जानेवारी 2024 मध्ये जागतिक आर्थिक मंचाच्या परिषदेमध्ये याची स्थापना जी होती ती करण्यात आलेली होती. या युतीचं किंवा अलायन्सचं उद्दिष्ट जागतिक चांगल्या पद्धतीत ज्ञानाची देवाणघेवाण आणि महिलांचे आरोग्य, शिक्षण आणि उद्योजकता या क्षेत्रातील गुंतवणूक एकत्र आणणे असं आहे. यासाठी सहकार्य जे लाभलं होतं हे बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनचं यासाठी सहकार्य जे होतं हे लाभलेलं होतं. CII centre for woman leadership हे या युतीचे अँकर म्हणून जे ते कार्य करत आहेत. जागतिक आर्थिक मंच हे नेटवर्क पार्टनर आहे आणि इन्व्हेस्ट इंडिया हे याचे संस्थात्मक भागीदार आहेत. या alliance for global good gender इक्वॅलिटीचे लक्षात ठेवायचं. या युतीची स्थापना भारताच्या पुढाकाराने करण्यात आलेली असून G20च्या दिल्ली घोषणापत्रात या युतीचं मूळ जे आहे ते आपल्याला सापडतं. ही युती पुढील शाश्वत विकास लक्ष्यांवरती म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल ज्याला आपण म्हणतो त्याच्यावरती भर देणार आहे. एक म्हणजे चांगले आरोग्य आणि कल्याण SDG 3, दर्जेदार शिक्षण SDG 4, लैंगिक समानता आणि सक्षमीकरण SDG 5 आणि विकासासाठी जागतिक भागीदारी SDG 17. तर ह्या सुद्धा SDG जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहेत तर हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे की alliance for global good gender equity and equality ही जी युती आहे तर या युतीनं कुठल्या कुठल्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट वरती जो होता तो भर दिला होता. तर चांगले आरोग्य आणि कल्याण SDG 3 हे जोडायला सुद्धा तुम्हाला विचारतात. दर्जेदार शिक्षण SDG 4 जर इकॉनॉमिक्समध्ये जर तुम्ही व्यवस्थित वाचलेलं असेल तर हे सुद्धा तुमचे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल सगळे क्लिअर झालेले असतील. ठीक आहे. लैंगिक समानता आणि सक्षमीकरण विकासासाठी जागतिक भागीदारी SDG 17. तर हे सगळ्या व्यवस्थित तुम्ही गोष्टी लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघूया. भारताचे पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज कोणत्या ठिकाणी तैनात केले जाणार आहे? तर याचं उत्तर आहे वाराणसी, उत्तर प्रदेश. ओके, तर भारतातील पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज जे आहे हे वाराणसी, उत्तर प्रदेश या ठिकाणी तैनात केलं जाणार आहे. स्पष्टीकरण व्यवस्थित ऐका. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 28 फेब्रुवारी 2024 रोजी थुतुकुडी, तामिळनाडू येथे भारतातील पहिल्या स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाजाचे आभासी पद्धतीनं म्हणजे व्हर्च्युअल पद्धतीनं जे आहे हे काय केलं, अनावरण केलं. हे जहाज कोचिन शिपयार्ड लिमिटेडमध्ये बांधलं गेलेलं आहे. जहाज भारतीय अंतर्देशीय जल प्राधिकरणाच्या मालकीचं आहे आणि ते वाराणसी, उत्तर प्रदेश येथे सेवेसाठी तैनात केलं जाणार आहे. मात्र याचं अनावरण कुठं झालेलं आहे? थुत्तुकुडी, तामिळनाडू या ठिकाणी याचं अनावरण जे आहे ते झालेलं आहे. कोणी केलं? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. कधी केलं? 28 फेब्रुवारी 2024 रोजी. या जहाजाची लांबी जी आहे ती एकूण 24 मीटरची लांबी आहे आणि त्याची प्रवासी क्षमता जी आहे ती 50 प्रवाशांची आहे. जहाजावर वातानुकूलित प्रवासी क्षेत्र असून पारंपरिक बॅटरीऐवजी 40 किलो हायड्रोजन वाहून नेऊ शकणारे 5 हायड्रोजन सिलेंडर जे आहेत त्याच्यामध्ये वापरण्यात आलेले आहेत. ओके, लक्षात ठेवा, 40 किलो हायड्रोजन वाहून नेऊ शकणारे 5 हायड्रोजन सिलेंडर वापरण्यात आलेले आहे. नंतर 3 K वॅटचा सोलर पॅनल बसवण्यात आलेला आहे, ज्यामुळे जहाज शून्य उत्सर्जन, शून्य आवाज आणि ऊर्जा कार्यक्षम आहे. हायड्रोजन इंधन सेल हायड्रोजन मधील रासायनिक ऊर्जेचा वापर करून वीज निर्माण करते. हायड्रोजन इंधन सेल हायड्रोजन मधील रासायनिक ऊर्जेचा वापर करून काय करतं? वीज निर्माण करतं आणि त्यातून केवळ शुद्ध पाणी बाहेर पडतं. हे जहाज सागरी क्षेत्रासाठी तंत्रज्ञानाचे प्रदर्शन करण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेल्या हरित नौका पथदर्शी प्रकल्पाचा भाग आहे. तर हे जे स्पष्टीकरण आहे हे व्यवस्थित तुम्ही केअरफुली ऐका, वाटलं तर स्क्रीनशॉट करून घ्या किंवा लिहून काढा. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते महत्त्वाच्या आहेत.
पुढचा प्रश्न बघूया. सुदर्शन सेतू कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? तर याचं उत्तर आहे ओखा आणि द्वारका या दोन ठिकाणांना हा सुदर्शन सेतू जोडतो. स्पष्टीकरण व्यवस्थित आहे का? तर सुदर्शन सेतू हे देशातील सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज आहे. ओके, हा जो ब्रिज किंवा सेतू, तर सुदर्शन सेतू जो आहे हा देशातील सर्वात लांब काय एक केबल स्टेड हा ब्रिज आहे. या सेतूचं उद्घाटन 25 फेब्रुवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. या सेतूची लांबी 2.32 किलोमीटर आहे आणि रुंदी 27.20 मीटर आहे. या सेतूचे भूमिपूजन 2017 साली झालं होतं आणि त्यासाठी 978 कोटी रुपये इतका त्याचा खर्च आला होता. ठीक आहे, भूमिपूजन झालं 2017ला, मात्र उद्घाटन कधी झालेलं आहे म्हणजे पूर्ण उद्घाटन जे आहे ते 25 फेब्रुवारी 2024 रोजी झालेलं, लक्षात ठेवा. आणि बघा खर्च किती आलेला आहे, 978 कोटी रुपये एवढा इतका खर्च आलेला आहे. या सेतूचं पूर्वीचं नाव होतं सिग्नेचर ब्रिज, लक्षात ठेवा. हा जो सुदर्शन सेतू आहे या सेतूचं पूर्वीचं नाव काय आहे, सिग्नेचर ब्रिज. सुदर्शन सेतू गुजरातमधील ओखा या मुख्य भूमीला द्वारका बेटाशी जोडतो. हा जो सुदर्शन सेतू आहे हा गुजरातमधील ओखा या मुख्य भूमीला द्वारका या बेटाशी जोडतो. या सेतूवर श्रीमद भगवद्गीतेतील श्लोक आणि भगवान श्रीकृष्णांच्या विविध प्रतिमा अंकित आहेत. द्वारका हे बेट ओखा बंदराजवळ द्वारका समूहापासून अंदाजे 30 किलोमीटर अंतरावर आहे आणि येथे भगवान कृष्णांचे प्रसिद्ध द्वारकाधीश मंदिर आहे. उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान मोदींनी गुजरातमधील पंचकोई सागर किनाऱ्यालगत स्कूबा डायव्हिंग केली, लक्षात ठेवा. उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान मोदींनी गुजरातमधील हा जो पंचकोई सागर किनारा आहे त्याच्यालगत स्कूबा डायव्हिंग केली आणि खोल समुद्रातील प्राचीन द्वारकेचे दर्शन घेतले. तर हे स्पष्टीकरण या संबंधातले लक्षात ठेवा, म्हणजे तुमची उजळणी जी आहे ती डायरेक्टली याची होऊन जाते. पुढचा प्रश्न बघूया. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे मार्गावर बांधण्यात आलेल्या देशातील सर्वात मोठ्या प्रवासी बोगद्याची लांबी किती आहे? तर याचं उत्तर आहे 12.77 किलोमीटर, लक्षात ठेवा. उधमपूर श्रीनगर आणि बारामुल्ला रेल्वे मार्गावर बांधण्यात आलेल्या देशातील सर्वात मोठ्या प्रवासी बोगद्याची लांबी ही 12.77 किलोमीटर आहे. स्पष्टीकरण व्यवस्थित आहे का? 20 फेब्रुवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे मार्गावर बांधण्यात आलेल्या देशातील सर्वात मोठ्या प्रवासी बोगद्याचं उद्घाटन करण्यात आलं. हा बोगदा बनिहाल, खारी, सुंबर, संगलदन या 48 किलोमीटरच्या टप्प्यात आहे, ज्यामध्ये खारी ते सुंबर दरम्यानचा 12.77 किलोमीटर लांबीचा बोगदा समाविष्ट आहे. या बोगद्याचे काम 2010 मध्ये सुरू झालं होतं आणि हा बोगदा T50 या नावाने देखील ओळखला जातो. याच कार्यक्रमात पंतप्रधानांनी जम्मू खोऱ्यातील संगलदन आणि श्रीनगर दरम्यान धावणाऱ्या विजेवरील रेल्वे गाड्यांना हिरवा कंदील दाखवला, ज्यामुळे प्रथमच जम्मू खोरे रेल्वेने काश्मीर खोऱ्याशी जोडलं गेलं होतं. तर लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचं आहे. तर उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे मार्गावर बांधण्यात आलेल्या देशातील सर्वात मोठ्या प्रवासी बोगद्याची लांबी आहे 12.77 किलोमीटर. ठीक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याचं 20 फेब्रुवारी 2024 रोजी उद्घाटन केलं. हा बोगदा एकूण 48 किलोमीटरच्या टप्प्यामध्ये आहे.
त्या टप्प्यामध्ये बनिहाल, खारी, सुंबर आणि संगलदान यांचा याच्यामध्ये समावेश होतो, ज्यामध्ये खारी ते सुंबर दरम्यानचा एकूण 12.77 किलोमीटरचा लांबीचा बोगदा याच्यामध्ये समाविष्ट आहे. या बोगद्याचं काम 2010 मध्ये सुरू झालेलं होतं आणि हा बोगदा T50 या नावाने देखील ओळखला जातो. याच कार्यक्रमात पंतप्रधानांनी जम्मू खोऱ्यातील संगलदान आणि श्रीनगर दरम्यान धावणाऱ्या विजेवरील रेल्वे गाड्यांना सुद्धा हिरवा कंदील दाखवला. संगलदान आणि श्रीनगर लक्षात ठेवा. त्यामुळे प्रथमच जम्मू खोरे रेल्वेने काश्मीर खोरे जे आहे, खोऱ्याशी जे आहे ते जोडलं गेलेलं आहे, लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी कोणत्या वर्षी आर्य समाजाची स्थापना केली? तर याचं उत्तर आहे 1875 रोजी. तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी 1875 साली आर्य समाजाची स्थापना केली. स्पष्टीकरण व्यवस्थित ऐका आता. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 फेब्रुवारी 2024 रोजी स्वामी दयानंद सरस्वती यांच्या 200व्या जयंतीनिमित्त गुजरातमधील मोरबीजवळ टंकारा येथील स्वामी दयानंद यांच्या जन्मस्थानी आयोजित कार्यक्रमाला व्हिडिओ संदेशाद्वारे संबोधित केलं. म्हणजे स्वामी दयानंद सरस्वती यांची ही 200वी जयंती आहे, लक्षात ठेवा. 11 फेब्रुवारी 2024 रोजी पंतप्रधान यांनी या कार्यक्रमाला, जो कार्यक्रम कुठे आयोजित केला होता तर गुजरातमधील मोरबीजवळ टंकारा, टंकारा हे स्वामी दयानंद सरस्वती यांचं काय जन्मगाव आहे, जन्मस्थान आहे. तर तिथं व्हिडिओ संदेशाद्वारे जे आहे ते संबोधित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1824 रोजी टंकारा गुजरात येथे झाला. त्यांचे मूळ नाव मूळ शंकर होतं. ठीक आहे, आता यांचं मूळ नाव कम्प्लिटली काय होतं हे तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. स्वामी दयानंद सरस्वती यांचं जे मूळ नाव आहे ते कम्प्लीट जे कोणी व्हिडिओ पाहत असतील त्यांनी कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर 1875 मध्ये स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. त्यांनी सत्यार्थ प्रकाश 1875 ग्रंथाचं लेखन करून वैदिक तत्वांकडे परत येण्यावरती जोर दिला आणि 1876 मध्ये भारतीयांसाठी भारत असा नारा देऊन स्वराज्याची मागणी केली. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आधुनिक शिक्षणाला चालना देण्यासाठी दयानंद अँग्लो वैदिक शाळांची जी आहे ती स्थापना केली. 1883 मध्ये त्यांचे निधन अजमेर राजस्थान येथे झाले. त्यांनी सत्यार्थ प्रकाश, संस्कार विधी, व्यवहार भानू, ऋग्वेदादी भाष्य भूमिका यासारख्या ग्रंथाची निर्मिती केली आणि राष्ट्रभाषा म्हणून हिंदी भाषेचा त्यांनी पुरस्कार केला होता. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवण्याच्यामध्ये गरजेच्या आहेत. पुढचा प्रश्न बघूया. देशातील पहिली पाण्याखालील मेट्रो कोणत्या नदीच्या खालून जात आहे? तर याचं उत्तर आहे हुगळी. तर देशातील पहिली पाण्याखालील मेट्रो जी आहे या हुगळी नदीच्या खालून जात आहे. तर देशातील पहिली पाण्याखालील मेट्रो 6 मार्च 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचे उद्घाटन जे आहे ते करण्यात आलेलं होतं किंवा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटित करण्यात आली. ही मेट्रो कोलकात्यामध्ये आहे आणि कोलकाता मेट्रोच्या एस्प्लेनेड ते हावडा मैदान या विभागाच्या मार्गावरती धावणार आहे. या मेट्रोने हुगळी नदीच्या खालून प्रवास करता येईल. बोगद्याची लांबी एकूण 520 मीटर आहे आणि हा बोगदा हुगळी नदी पात्रापासून 13 मीटर खोलीवरती आहे. या पाण्याखालील बोगद्याच्या बांधणीसाठी एकूण 4960 कोटी रुपये इतका खर्च आला आणि हावडा मेट्रो स्थानक हे पृष्ठभागाच्या खाली 33 मीटरवर असलेले देशातील सर्वात खोल मेट्रो स्टेशन आहे. कुठलं? हावडा मेट्रो स्थानक जे आहे ते. जे सांगितलेले पॉईंट ते महत्वाचे आहेत, तर या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये या पॉईंटमध्ये लक्षात ठेवणं फार गरजेचे आहे. तर देशातील पहिली पाण्याखालील मेट्रो कोणत्या नदीच्या खालून जात आहे? तर त्याचं उत्तर आहे हुगळी नदीच्या खालून जे आहे ती जात आहे. पुढचा प्रश्न बघा, अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन ANRF याचा संक्षिप्त स्वरूप आहे याचं अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन ANRF याची स्थापना कधी करण्यात आली? तर याचं उत्तर आहे 5 फेब्रुवारी 2024 रोजी. तर स्पष्टीकरण बघूया. तर अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन 5 फेब्रुवारी 2024 रोजी अस्तित्वात आली. ANRF चे उद्दिष्ट, ANRF म्हणजे काय? अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन याचं उद्दिष्ट आहे देशातील संशोधन क्षेत्राला चालना देणं. ANRF चे प्रभारी CEO प्राध्यापक अभय करंदीकर आहेत, जे केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान सचिव आहेत. ANRF च्या नियामक मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान असतात, लक्षात ठेवायचं. 5 वर्षांसाठी 5000 कोटींची तरतूद ANRF साठी करण्यात आलेली आहे. 2023 मध्ये ANRF च्या विधेयकाला संसदेत मंजुरी मिळाली आणि अंतरिम अर्थसंकल्पात ANRF साठी 10,000 कोटींची तरतूद जी आहे ही करण्यात आलेली आहे. 2008 मध्ये सुरू झालेले science and engineering research board SERB जे होतं हे रद्द करण्यात आलं. त्याच्या जागी ही अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन ANRF ची जी आहे ती स्थापना जी आहे ती करण्यात आली 5 फेब्रुवारी 2024 रोजी. ठीक आहे. उद्दिष्ट काय आहे? देशातील संशोधन क्षेत्राला चालना देणं. CEO कोण आहेत? प्राध्यापक अभय करंदीकर, जे केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान सचिव आहेत. ANRF च्या नियामक मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान असतात. 50,000 कोटींची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. ANRF च्या विधेयकाला 2023 साली जी आहे ती संसदेमध्ये मान्यता मिळाली आणि अंतरिम अर्थसंकल्पात ANRF साठी 10,000 कोटींची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि 2008 मध्ये सुरू झालेले science and engineering research board रद्द करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. 75व्या प्रजासत्ताक दिनाचे मुख्य पाहुणे कोण होते? तर याचं उत्तर आहे एमॅन्युअल मॅक्रॉन हे 75व्या प्रजासत्ताक दिनाचे मुख्य पाहुणे होते. स्पष्टीकरण व्यवस्थित आहे का? तर 75वा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 2024 रोजी साजरा करण्यात आला. कितवा? 75वा. या वर्षीचे प्रमुख पाहुणे फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन होते. जे इमॅन्युअल मॅक्रॉन कोण आहेत? फ्रान्सचे अध्यक्ष होते. ठीक आहे. तर यंदाच्या प्रजासत्ताक दिनाची थीम विकसित भारत आणि भारत लोकतंत्र की मातृका याच्यावरती आधारित होती. यंदाच्या प्रजासत्ताकाची थीम आहे हे विकसित भारत आणि भारत लोकतंत्र की मातृका याच्यात आधारित होती. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी झाली, तर 26 जानेवारी 1930 रोजी पूर्ण स्वराज्य दिन साजरा करण्यात आलेला होता. प्रथमच फ्रेंच हवाई दल कर्तव्य पथावरील फ्लाय पास्टमध्ये सामील झाले आणि फ्रान्स हा फ्लाय पास्टमध्ये सहभागी होणारा पहिला परदेशी देश ठरला. लक्षात ठेवायचं, फ्लाय प्लास्टमध्ये सहभागी होणारा पहिला देश कुठला? फ्रान्स. म्हणजे स्पष्टीकरणामधून सुद्धा एक एक प्रश्न जे होतो ते जनरेट होत राहतात, त्यामुळे म्हणतोय स्पष्टीकरण व्यवस्थित ऐका. या वर्षीच्या पथसंचलनामध्ये आर्मी मिलिटरी पोलीसच्या कॅप्टन संध्या यांच्या नेतृत्वाखालील सर्व महिला त्रिसेवेची तुकडी पहिल्यांदा सहभागी झाली. पथसंचलनामध्ये 100 महिलांच्या आवाहन पथकाने प्रथमच वाद्य घेऊन सहभाग घेतला, ज्याचे तालबद्ध वाद्य प्रदर्शनाने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या संचलनात फ्रान्सच्या 100 जवानांचे पथक देखील जे होते सहभागी झालेलं होतं. महाराष्ट्राचा चित्ररथ छत्रपती शिवाजी महाराज लोकशाहीचे जनक या संकल्पनेवरती आधारित होता आणि मेजर सृष्टी खुल्लर यांच्या नेतृत्वाखालील सशस्त्र सेना वैद्यकीय सेवांच्या सर्व महिला तुकडीने प्रथमच कर्तव्य मार्गावर संचलनात सहभागी झाले. कोण? मेजर सृष्टी खुल्लर यांच्या नेतृत्वाखाली. लक्षात ठेवा, यांचं नाव लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे स्पष्टीकरण आहे, त्याच्यामुळे म्हणतोय स्पष्टीकरण केअरफुली तुम्ही ऐकत चला. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या चित्ररथाला प्रथम पुरस्कार प्राप्त झाला? तर याचं उत्तर आहे ओडिशा. लक्षात ठेवा. तर 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये ओडिशा राज्याच्या चित्ररथाला प्रथम पुरस्कार प्राप्त झाला. स्पष्टीकरण आहे का? 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये 30 जानेवारी 2024 रोजी विविध चित्ररथांना पुरस्कार देण्यात आले. ओडिशाच्या चित्ररथाला प्रथम पुरस्कार प्राप्त झाला, ज्याचे प्रदर्शन महिला सक्षमीकरण आणि हस्तकला व हातमाग क्षेत्राचे होते. ठीक आहे, म्हणजे या चित्ररथाने कशात प्रदर्शन केलं होतं? महिला सक्षमीकरण आणि हस्तकला आणि हातमाग क्षेत्राचं. गुजरातला दुसरा आणि तामिळनाडूला तिसरा क्रमांक याच्यामध्ये मिळाला. लोकांच्या पसंतीच्या श्रेणीत गुजरातला प्रथम पुरस्कार प्राप्त झाला, ज्याचे वैशिष्ट्य धोरडो पर्यटन गावाचे होते. उत्तर प्रदेशला दुसरा आणि आंध्र प्रदेशला तिसरा क्रमांक मिळाला. ठीक आहे, हे लोकांच्या पसंतीच्या श्रेणीच्या क्रमांक झाले, लक्षात ठेवायचं. लोकांच्या पसंतीच्या श्रेणीमध्ये गुजरातला प्रथम क्रमांक मिळाला, दुसरा उत्तर प्रदेशला मिळाला आणि आंध्र प्रदेशला तिसरा पुरस्कार जो आहे तो मिळाला. तर विविध मंत्रालय आणि विभागामध्ये प्रथम सांस्कृतिक मंत्रालयाला पुरस्कार प्राप्त झाला, ज्याचा चित्ररथ भारत लोकशाहीची जननी या संकल्पनेवर आधारित होता. बघा, विविध मंत्रालय आणि विभागामध्ये प्रथम सांस्कृतिक मंत्रालयाला पुरस्कार प्राप्त झाला, ज्याचा चित्ररथ भारत लोकशाहीची जननी या संकल्पनेवर आधारित होता आणि गृह मंत्रालयाच्या चित्ररथाला दुसरा क्रमांक जो आहे तो मिळालेला आहे. म्हणजे जे काही विविध शासनाचे मंत्रालय असतील, विभाग असतील, त्याच्यामध्ये त्यांचे सुद्धा चित्ररथ होते. तर त्याच्यामध्ये कुणाला पहिला क्रमांक मिळाला? तर सांस्कृतिक मंत्रालय मिळाला, ज्याचं चित्ररथ भारत लोकशाहीची जननी या संकल्पनेवर आधारित होता आणि गृह मंत्रालय चित्ररथाला दुसरा क्रमांक जो आहे तो मिळालेला होता. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रश्न आहे, लक्षामध्ये ठेवून घ्या. तर अशा प्रकारचे एकूण हे 10 प्रश्न आहेत, म्हणजे 10 तुमच्या कन्सेप्ट राष्ट्रीय घडामोडीच्या क्लिअर झालेले आहेत. तर जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला. आपलं करंट अफेअरचं टार्गेट सुद्धा चालू आहे, ते सुद्धा तुम्ही सर्वांनी बघत चला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथून पुढच्या ज्या सिरीज आहेत ह्या अतिशय महत्त्वाच्या राहणार आहेत. कोणीही चॅनल आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नोटिफिकेशन जे आहे हे तुम्हाला चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला मिळून जातं. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.